तर गृह मंत्रालयासह भाजप आणि शिंदेकडे असलेल्या नगर विकास खात्यासाठी सुद्धा आग्रह धरला जातोय असं कळतंय. भाजप मुख्यमंत्री पदासह गृह आणि नगर विकास खातं घेणार असल्याची माहिती ही सध्या दिली जाते. तर शिंदे गटाला उपमुख्यमंत्री पदासोबत सार्वजनिक बांधकाम याशिवाय महसूल मंत्रालय देणार ही माहिती ही विश्वसनीय सूत्रांनी सामना दिली आहे. तर अजितदादांच्या पक्षाला उपमुख्यमंत्री पदासोबत अर्थ खातं दिलं जाणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते. तर गृह मंत्रालयासह भाजप आणि शिंदेकडे असलेल्या नगर विकास खात्यासाठी सुद्धा आग्रह धरला जातोय असं कळतंय. भाजप मुख्यमंत्री पदासह गृह आणि नगर विकास खातं घेणार असल्याची माहिती ही सध्या दिली जाते. तर शिंदे गटाला उपमुख्यमंत्री पदासोबत सार्वजनिक बांधकाम याशिवाय महसूल मंत्रालय देणार ही माहिती ही विश्वसनीय सूत्रांनी सामना दिली आहे. तर अजितदादांच्या पक्षाला उपमुख्यमंत्री पदासोबत अर्थ खातं दिलं जाणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.